उद्या शिवजयंती आहे आणि त्या पार्श्वभूमीवर राज्यभर या सोहळ्याची जोरदार तयारी सुरू आहे. पुढारी न्यूजवर आपण पाहणार आहोत राजकीय क्षेत्रातल्या पुढारींना उमगलेले Chatrapati Shivaji Maharaj.
सर्वप्रथम आम्ही सगळेच भाग्यवान आहोत, आम्ही महाराष्ट्रामध्ये राहतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना करून सुराज्य निर्माण करावं ही शपथ आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतलेली होती आणि कशा पद्धतीनं वाईट शत्रूचा नायनाट करावा हे छत्रपती शिवाजी महाराजांकडनं आम्ही शिक शिकलेलो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर बोलण्याएवढा मी मोठा नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण चरित्र हाच मोठा इतिहास आहे आणि याचा जर आम्ही अभ्यास केला तर त्यांना अपेक्षित असलेलं सुराज्य आणू शकतो.
नाही, त्यांच्या शब्दामध्येच शक्ती आहे, ऊर्जा आहे. राजा कसा असावा याचं वर्णन सांगितलं दोन हजार वर्षांनी. ते काल्पनिक राजाची कथा नव्हती, तर आम्ही छत्रपतीच्या रूपाने आम्ही तो सारा चाणक्यानी मांडलेला राजाच्या बद्दलचा कल् कल्पनेचा सिद्धांत हा मूर्त स्वरूपामध्ये उतरताना बघितला. आणि म्हणून राज्यकर्ते आपल्या पाठीशी छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथं फोटो लावून, तसबीर लावून छत्रपतींच्या मार्गावर एक एक पाऊल पुढे जाता यावं या दृष्टीने छत्रपतींच्या जीवनातून प्रेरणा घेतात, ऊर्जा घेतात आणि तीच ऊर्जा महाराष्ट्रात नव्हे जगभर जावी.
महाराजांचे एकूण कारकीर्द आणि महाराजांचा एकूण तो कालावधीमध्ये त्यांनी एक हा महाराज Chatrapati Shivaji Maharaj म्हणजे हे युगपुरुष आहेत. या युगपुरुषांच्या इतिहासामध्ये जर डोकावलं तर मला वाटतं की हा बहुजनांचा राजा आणि बहुजन समाजाचा रक्षक हा कधी कोणाच्याही स्मृतीतून जाणार नाही. ज्यांनी ज्यांनी महाराजांना वाचलं असेल त्या जगातील कोणत्याही व्यक्तीला महाराजांच्या एकूण जर वाचन झालं तर तो आयुष्याच्या उत्तरार्धापर्यंत तो विचार घेऊनच जगेल, असा हा राजा.
छत्रपती संभाजीनगरच्या अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीने आग्र्याच्या किल्ल्यात शिवजयंती साजरी होणार आहे. शिवजन्मोत्सव भारतवर्ष का या नावानं हा शिवजयंतीचा कार्यक्रम होतोय. सध्या ज्या ठिकाणी जोरदार तयारी सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री सुधीर मुनगंटीवार, केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे या सोहळ्याला उपस्थित राहतील. छत्रपती उदयनराजे सुद्धा या ठिकाणी असणार आहेत. आग्र्याच्या किल्ल्यातून आयोजक विनोद पाटील यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी.
छत्रपती शिवरायांची जयंती आग्र्याच्या किल्ल्यामध्ये साजरी होणार आहे. आपण पाहू शकतात की अशा पद्धतीने ही तयारी सुरू आहे आणि उद्या याच ठिकाणी जय्यत अशी कार्यक्रम मोठा असा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. ती जय्यत तयारी सध्या सुरू आहे. आग्रा किल्ल्यातील हा जो दिवाने आम आहे या दिवाने आमच्या समोर हा कार्यक्रम होणार आहे. अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानच्या वतीने हे कार्यक्रम आयोजित केलं जाणार आहे आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची उपस्थिती राहणार आहे. त्याचबरोबर केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे हे देखील असणार आहे. आपल्यासोबत या कार्यक्रमाचे आयोजक आहे विनोद पाटील, त्यांच्याशी आपण बोलूया. नेमकं काय स्वरूप असणार आहे?
हे बघा, मागच्या वर्षी देखील छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती थाटामाटात उत्साहात आग्रामध्ये साजरी आपण केली. यावर्षी देखील शिवजन्मोत्सव भारतवर्ष का या नावाने आग्रा येथे लाल किल्ल्यामध्ये दिवाने आम आपण बघितलं, हाच तो दिवाने आम परिसर आहे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वाभिमान दाखवला. त्या जो जो महाराजांनी त्यावेळेस जे काही घटना झाली त्याचा आदर्श घेऊन देखील आजपर्यंत महाराष्ट्र चालतोय. ह्या नवीन तरुण पिढीला हे कळावं, आजची पिढी जी नैराश्यात चालली आहे त्या पिढीने छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन जगलं तर कसं स्वाभिमानाने जगता येईल हे दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज एकट्या विशिष्ट माझ्या जातीचे नसून तर महाराज अठरा पगड जातीचे आहे, एकट्या महाराष्ट्राचे नसून तर भारताला त्यांनी दिशा दिली आहे. त्याकरिता आम्ही सर्वजण या ठिकाणी आग्र्याला आलो आहोत.
कार्यक्रमाचं स्वरूप काय असणार आहे आणि काय काय कार्यक्रम आहे?
इथे कार्यक्रम सुरुवातीला महाराजांना अभिवादन होईल, त्यानंतर महाराष्ट्र गीताचं गायन केलं जाईल, जे आता त्याला दर्जा मिळालेला आहे राष्ट्रगीताप्रमाणे महाराष्ट्र गीत. आणि त्यानंतर पाळणा म्हणजे महाराजांचा जन्मोत्सव, नंतर लेझर शो करण्यात येईल की आग्रा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा काय संबंध आहे, कशा पद्धतीने महाराज इथं आले, तो सगळा शो लेझरद्वारे एक बँगलोरची फार मोठी टीम आहे ते दाखवणार आहे. महाराजांचे विविध प्रकारचे गाणे या ठिकाणी होणार आहे, मान्यवरांचं मनोगत होणार आहे, राष्ट्रगीताने हा कार्यक्रमाचा समारोप होणार आहे.
तर आपण पाहिलं अशा पद्धतीने उद्या हा मोठा कार्यक्रम आग्र्याच्या या दिवाने आमच्या समोर होणार आहे. आग्र्याहून सचिन जिरे, pudhari News.